शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. धक्का लागण्याच्या रागातून एका तरुणाची हत्या, 6 जणांना अटक. धक्का लागण्याच्या रागातून डोंबिवली पूर्वेकडील गोग्रासवाडीतील आकाश सिंग याची चाकूने भोसकून हत्या केल्याची घटना डोंबिवली पूर्वेकडील MIDC phase 2 परिसरात शनिवार 7 तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या प्रकरणी मारेकऱ्यांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या गुन्ह्यात तपास करून 6 मारेकऱ्यांना अटक केली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अमर राजेश महाजन 36, अक्षयकुमार शंकर वागळे 26, अतुल बाळू कांबळे 24, निलेश मधुकर ठोसर 42, प्रतीकसिंग प्रेमसिंग चौहान 26 व लोकेश नितीन चौधरी 24 असे अटक केलेल्या मारेकऱ्यांची नावे आहेत. शनिवारी रात्री आकाश हा मित्राबरोबर हॉटेलमध्ये जेवण्याकरता जात होता. हॉटेलमध्ये प्रवेश करत असताना आकाशचा एकाला धक्का लागला. या कारणावरून आकाशचा काही जणांशी वाद सुरू झाला. यात आकाशवर चाकूने भोसकून त्याची हत्या झाली. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये डोंबिवली या ठिकाणी दिनांक 9/11/2025 रोजी रात्री 12 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास मयत आणि त्याचे काही मित्र हे मालवण किराणा या ठिकाणी जेवणासाठी आले असताना तिथे त्यांचा आरोपीत एका आरोपीबरोबर धक्का लागल्याने त्या धक्क्याच्या याच्यातून वाद निर्माण झाला आणि त्यांच्यात आपसात बाचाबाची होऊन आणि एकमेकाला मारपीट होऊन त्यात जो मयत इसम आहे त्याच्यावर आरोपींनी चाकूने हल्ला करून त्यास जीवे ठार मारलेले आहे. सदर प्रकरणात आम्ही एकूण 6 आरोपी हे नाशिक पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतलेले, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सध्या ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत. मयताचं नाव आकाश भानुप्रताप सिंग, वय 38 वर्ष, राहणार सांगारली, डोंबिवली पूर्व.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?